भरधाव कार थेट मंदिरात घुसली. मंदिरात बसलेली 16 वर्षीय बालिका गंभीर जखमी. नंदुरबार शहराचे ग्रामदैवत असलेल्या खोडाई माता मंदिरात आज भरधाव वेगाची कार घुसल्याने अपघात झाला आहे. या अपघातात एक 16 वर्षीय मुलगी गंभीर जखमी झाली असून तिला नजीकच्या रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. आज दुपारी या मंदिरावर भाविकांचे कार्यक्रम सुरू असतानाच विरल विहारकडून येणाऱ्या भरधाव कारने वेगावरील नियंत्रण सुटल्याने ती थेट मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत घुसली. यावेळी या परिसरात असलेल्या 16 वर्षीय अंजली राजू वैदू हिला या गाडीची ठोस बसली. विशेष म्हणजे अपघातावेळी या मंदिरात आज नवस फेडण्यासाठी वैदू समाजाच्या भक्तांची मोठी गर्दी होती. अपघातानंतर या परिसरात बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. मंदिराचा पुढील परिसर निमुळता असल्यानं त्यात ही चारचाकी अटकल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. या कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिकचा तपास सुरू आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
देवाचा कार्यक्रम होता. आम्ही बटाजन इथे देवाच्या काम करत होतो, बाकीचे दर्शन घ्यायला गेलो होतो. आम्ही पण तिकडेच होता, बहीण बिन ती गेलेली होती तिकडे दर्शन करून यायचे ते.
दर्शन केलं.
ही गाडी इतकी रफमध्ये आला सर, आम्हाला दिसला पण का नाही गाडी, ती रफ मध्ये आले डायरेक्ट मध्ये घुसून गेली ते पा.
डायरेक्ट खाली
आणि ते गाडी आजू घुसत होती, मध्ये अटकून गेली ती.
डायरेक्ट पोरी
नाही तो आधे ना इथे लहान लहान पोरे होते, ते डायरेक्ट चेंज होऊन जातात सर. आता ते बहीणला डायरेक्ट लगीच्या नस येतं ना, ते डायरेक्ट पाठवून गेलेले सर. आता ते ना काय कामाची नाही सर. आम्हाला काय पुरा न्याय पाहिजे आणि काय ते पोरीच्या पुरा ट्रीटमेंट पाहिजे सर.
पूर्ण खर्च पाहिजे आम्हाला.
आम्ही ते विनंती करतात सर.
हा, कमरापासून पूर्ण झालेले.
हा, इथली माझी बहीण आहे सर. आम्ही इथेच राहतो खोडाई माता झोपडपट्टीमध्ये सर.
इथेच राहते आम्ही खोडल माताची जोडी.
हा सर, आपला अंजली अंजली राजू वैदू, माझ्या नाव गोप, 17-18 वर्ष सर, 16-17,
मायांग मध्ये मायांग मध्ये लागलेले आहे. 16 वर्षाची.
16-17 सर.
16 बरस.
हो सर, याला जाऊ नाही देणार सर. हे गेला म्हणजे काय काम आहे? आम्ही गरीब मुलगा, गरीब आहेत सर, आम्ही काय करणार? आम्हाला एक येतो ते हे मीस मध्ये गेलेलं आहे सर.
आम्ही मजुरी करून खाते. नीट.
एकदम खराब आहे सर. आता मी जाऊन आलो, मी तिकडे दवाखान्यामध्ये जाऊन आलो, पूर्ण गंभीर आहे, नस पाठून गेलेली आहे सर त्याची.
एकदम कमरेपाशी पुरे झाले सर. नस फाटून गेलेले, मायांग मध्ये पुरं नस फाटून गेलेली.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.